नमस्कार, स्वागत तुमचं राष्ट्र महाराष्ट्रावर. मी अशोक वानखडे. संतोष देशमुख हत्याकांड रोज नवीन नवीन उलगडा होतोय, रोज नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत. पहिल्यांदा महायुतीमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना असो या भारतीय जनता पार्टीचे आमदार असो, सगळेच या हत्याकांडावर तुटून पडलेले आहेत. विरोधी पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, शिवसेना उद्धव ठाकरे, काँग्रेस हे सगळे आरोप तर करतातच, परंतु महायुतीमध्ये सुद्धा अजित पवार यांचा गूट जर सोडला तर सगळेच आमदार जवळजवळ कुठे ना कुठे या हत्याकांडामध्ये धनंजय मुंडेला जबाबदार मानतात. या संतोष देशमुख हत्याकांडामुळे बीड जिल्ह्यात कसा माफिया चालतो आणि बीड हेच बिहारीकरण कसं झालं याचं एक चित्र पूर्ण महाराष्ट्रासमोर आलं. त्यामुळे निरंकुश सत्ता असली तर जनता कशी भरभडत चालते आणि मनी पॉवर आणि मसल पॉवर याच्या भरोशावर कशी निवडणूक लढल्या जाते, जिंकल्या जाते हे पण आपण पाहिलं. धनंजय मुंडे यावेळेला विधानसभेत सर्वात जास्त मतांनी निवडून आले, लाख लाखापेक्षा जास्त मार्जिन आहे. पण ते मार्जिन कसं झालं त्याचे व्हिडिओ सुद्धा मार्केटमध्ये आले की अक्षरशः लोकांना मतदान केंद्रावर पिटाळून लावलं. म्हणून म्हणतो मी याचं बिहारीकरण होतंय का? आणि हे राजरोसपणे महाविकास आघाडीचं सरकार असो या महायुतीचं सरकार असो याच्या नाकाखाली चालू असतं. त्यामुळे कोणीही राजकीय दल असं म्हणू शकत नाही की आम्हाला काही माहित नाही. अडीच वर्ष सरकार होतं महाविकास आघाडीचं, तेव्हा धनंजय मुंडे मंत्री होते आणि ते सगळं पाप मग शरद पवार आणि त्यांच्या टीमच्या डोक्यावर जातं, महाविकास आघाडीवर जातं. तेव्हाही त्यांची अशीच माफियागिरी चालू होती असं वाटतं. कारण हा जो valmikkarad अण्णा जो आहे हा कित्येक वर्षापासून तिथे आपलं एक साम्राज्य चालवतो.
हत्या, हत्याचा प्रयत्न, लूट, दादागिरी, एक्स्टॉर्शन मनी, खंडणी वसूल करणं ह्या हा त्याचा एक व्यवसाय झाला होता. पण बोलणार कोण, कारण ऐकणार कोण? पोलीस अधिकारी आणि सगळे अधिकारी जे आणलेले आहेत बीड जिल्ह्यात ते सगळे धनंजय मुंडेच्या कृपेने आलेले आहेत. त्यामुळे धनंजय म्हणतील तीच पूर्व दिशा असं ते घेऊन चालतात. आणि धनंजय म्हणजेच valmikkarad अण्णा हे मी नाही, हे पंकजा मुंडे सुद्धा स्टेजवरनं बोललेले आहेत. त्यामुळं धनंजय मुंडे जर असं म्हणत असतील की मला त्या जिल्ह्यात काय चाललं हे माहीतच नव्हतं, तर मग त्यांनी त्याच गोष्टीवर राजीनामा दिला पाहिजे की तुमच्या नाकाखाली एवढा मोठा माफिया चालला होता आणि तुम्हाला माहीत नाही, तर तुम्ही कसले जनप्रतिनिधी? कमीत कमी त्या काउंटवरच तुम्ही की माझ्या जिल्ह्यात एवढं चाललं असताना मला माहीत नव्हतं, म्हणजे माझ्यासारखा बेजबाबदार नेता नाही, त्यामुळे मी मंत्रिपदाचा आणि आमदारकीचा राजीनामा देतो. नैतिकताच नाही तुमच्यात. आणि तुम्हाला माहीत असून हे जर होत असेल तर मग तुम्ही त्या पापाचे भागीदार आहात. मग अशा कलंकित माणसाला मंत्रिमंडळात स्थान का? आता सगळे म्हणजे धस साहेब तर भाजपाचे जे आमदार आहेत ते तर बिलकुल तुटून पडलेत, रोज नवीन नवीन खुलासा करतायत. पण त्यानंतर सुद्धा भाजप त्यांना आवर घालत नाही, कारण भाजपा सुद्धा कुठेतरी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढण्याचा जो आव आणते त्याचा कुठेतरी त्यांचा तिथं पाणी मुरताना दिसतं. भाजपाच्या नेत्यांनी भ्रष्टाचार केला असता तर गोष्ट वेगळी, दुसऱ्यांनी भ्रष्टाचार केला तर आणि आमच्या तोंडावर काळं का फासून घ्यायचं म्हणून भाजपाचे लोक आक्रमक आहेत. एकनाथ शिंदेचे लोक आक्रमक याच्यासाठी आहेत की एकनाथ शिंदेला गृहमंत्री पद आणि एकनाथ शिंदेची बाजू लंगडी अजित पवारांमुळे झाली असं त्यांना वाटतं. आणि अजित पवार जर त्यांना पाठीपाठी घालत असतील तर मग अजित पवार स्वतःच जे मापदंड त्यांनी ठेवले होते नैतिकतेचे ते तोडतायत का? मी तुम्हाला थोडंसं पाठीमागे घेऊन जातो. पंचवीस सप्टेंबर दोन हजार बाराला तात्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा दिला, कारण त्यांच्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप लागले. नुसतं आरोप लागल्यावर त्यांनी राजीनामा देऊन नैतिकता आणि अनैतिकता याच्यात एक लाईन घेतली, खेचली आणि एक मापदंड स्थापित केले. आरोप लागला, राजीनामा दिला. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने व्हाईट पेपर रिलीज केला. त्या व्हाईट पेपरमध्ये त्यांनी अजित पवारांना क्लीन चिट दिली, या अजित पवारांनी करून घेतली आणि मग पुन्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मला आठवता तो दिवस, त्या दिवशी मी पुण्यातच होतो आणि एबीपी माझावर पुण्यातनं मी याच्यावर भाष्य करत होतो. तर जर आरोप लावल्यावर अजितदादा स्वतः राजीनामा देत असतील तर मग एवढे मोठे आरोप व्हिडिओ सामने आहेत, आरोप लागत आहेत, हे सगळे असताना मग अजितदादा मुंडेंचा राजीनामा का घेत? दूध दूध पाणी पाणी झाल्यावर मग पुन्हा मुंडेंना करावं ना. शिवसेनेने सुद्धा असेच आरोप जेव्हा संजय राठोडवर लागले तेव्हा त्यांना राजीनामा घेतला होता ना. तेव्हा संजय राठोडकडनं राजीनामा घ्या असं ओरडणारे जे लोक होते तेच आज संजय राठोडच्या मांडीला मांडी लावून सत्तेचं लोणी खातात, ती गोष्ट वेगळी. संजय राठोड तोपर्यंत व्यभिचारी होते जोपर्यंत तो विरोधी म्हणजे तिकडे होते. आता ते भाजपासोबत आहे तर आता त्याच्यासारखा सद्गुणी माणूस नाही. अण्णा हजारेंनी केलेल्या आंदोलनामध्ये कितीतरी मंत्र्यांनी राजीनामे दिले, आरोपच होते ना. हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये घडत आहे की एवढे खिन्न आरोप लागत आहेत आणि ते आरोप लागल्यावरही मंत्री नेटानी बेशरम होऊन त्या खुर्चीत बसलाय. जर त्यांना निर्लज्जता असेल धनंजय मुंडेंना तर कमीत कमी थोडी मनाची नाही तर जनाची अजित पवारांनी ठेवावी, कारण त्यांनी स्थापित केलेल्याच मापदंडांवर मी बोलतोय. एका केसमध्ये अक्षरशः म्हणजे एक गोष्ट समोर आली, परळीतल्या एका प्रकरणात वाल्मिकी कराडवर तीनशे सात ची एफ आय आर आहे, पण त्यात वाल्मिकी अण्णा लिहिल्यामुळे वाल्मिकी कराड हा अरेस्ट होऊ शकत नाही. म्हणजे उद्या माझ्यावर, मी अशोक वानखडे, माझ्यावर एफ आय आर झाली आणि मला कोणी अशोक भाऊच्या नावाने एफ आय आर केली तर मग तो अशोक वानखडे अशोक भाऊ नाही. आणि हे पोलीस डिपार्टमेंट करतंय, ही ऍक्शन घ्यायचं काम पोलीस डिपार्टमेंटचं होतं. तर मागच्या अडीच वर्षात मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis होते. आता मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavisच आहेत. त्यामुळे हा वाल्मिकीचा पूर्ण जो काळ आहे तो देवेंद्र फडणवीसच्याच गृहमंत्रालयाच्या गृहमंत्रालय त्यांच्या ताब्यात असताना झालेला आहे. मग त्यांची पोलीस काय डोळे झाकून झोपून होती का? आताही वाल्मिक कराडवर खांडणी घेण्याचा आरोप लागलेला आहे. संतोष देशमुखच्या हत्येपासून त्याला दूरच ठेवण्यात आलं.
अजब तुझे सरकार म्हणतायत ना उद्धवा, अजब तुझे सरकार. इथे आपण एवढंच म्हणू शकतो, देवेंद्रजी कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? कुठे ना कुठे राजकीय नेत्यांनी जर आपली नैतिकता जर शाबूत ठेवली तर महाराष्ट्राचं नावही पुढे होईल. आज महाराष्ट्र खरोखरच बदनाम होतोय सगळीकडे. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.